Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. श्री स्वामी समर्थ सत्संग मंडळ चिंचवडगाव यांनी गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी पासून 5 दिवसीय श्री स्वामी समर्थ प्रकट उत्सवाचे आयोजन केले आहे. बुकाऊ उल्फ कॉलनी, स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग, पिंपरी चिंचवड लिंक रोड, चिंचवड येथील स्वामी समर्थ मठाच्या पटांगणात गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता श्रीचा पंचामृत अभिषेक व पूजा आणि 6 वाजता उत्सव कलश स्थापनेचा उत्सवाचा प्रारंभ होईल. सायंकाळी 6 वाजता अवधूत गांधी यांचा अफलातून गाण्याचा कार्यक्रम होईल. शुक्रवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भक्तिगंधर्व मुकुंद बादरायणी सहकारी स्वर समर्थ अभंगवाणी सादर करतील. शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता मानसी बडवे यांचं सुश्राव्य व्याख्यान होईल. रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता योगेश तपस्वी बहारदार भक्तिगीते सादर करतील. तर सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सुयश खटावकर नाद अनाहद हा बहारदार गीतांचा कार्यक्रम सादर करतील. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या दरम्यान पिंपरी चिंचवड आयुक्तालय वरिष्ठ अधिकारी जितेंद्र कोळी, स्वामी समर्थ भक्तिपीठाचे डॉक्टर गणेश शिंदे, शंकर महाराज गोशाळेच्या अनिता जोगड आणि स्वामी समर्थ सत्संग मंडळाचे संस्थापक कैलासवासी त्रिंबक भट यांना गौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात येणार आहे. प्रकट दिन उत्सव काळात दररोज पहाटे 4:30 वाजता अभिषेक व पूजा आरती, सायंकाळी सकाळी 8:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत स्वामी स्वाहाकार श्री गुरुलीला अमृत ग्रंथ पारायण, दुपारी 12 वाजता महानैवेद्य व आरती, भजनसेवा, कीर्तनसेवा, सामूहिक रुद्राभिषेक इत्यादी धार्मिक विधी संपन्न होतील. सोमवार 31 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजता ते 3 वाजेच्या या काळात महाप्रसाद वाटप होणार आहे. या 5 दिवसीय प्रकट दिन उत्सव सोहळ्यातील सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचा सर्व नागरिकांनी आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ सत्संग मंडळाचे अध्यक्ष दिनकर चिंचवडे पाटील यांनी केलं. अशी माहिती आमचे वरिष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.